नमस्कार, आज आपण पायी दिंडी हे पायी पायी चाललेले आहे, तर यांना आपण भेटत आहोत. यांची पदयात्रा आहे, तर यांचा आपण परिचय व माहिती घेऊया.
परिचय. मी उपाध्यक्ष मंदार नागेकर. हा आमचा वारकरी आहे यतीन शेट्टी आहे. हा वारकरीचं नाव विनय हिरोजी, नकुल आल्लेकर आणि पांडुरंग दिवकर.
बरं, आपण कुठून आलात?
आम्ही गोव्यावरून आलो.
गोव्यावरून. अच्छा, आता इकडं चालला कुठे?
शिर्डीला.
शिर्डीला. म्हणजे गोवा ते शिर्डी पाय पाय.
पायी पायी.
किती दिवसाचा प्रवास आहे आपला?
16 दिवसाचा प्रवास आहे.
16 दिवसाचा, म्हणजे दिवसाला किती किलोमीटर चालता आपण?
45-50 किलोमीटर.
पहा, अतिशय हे भक्ती जे असते ना, भक्ती काहीही करायला लावते आणि त्या माध्यमातून यांचा आज गोवा ते हा जो प्रवास आहे हा आत्तापर्यंत एकदम सुखकर झाला आणि येथून पुढीलही काळात त्यांना सुखकर हो ही आज आपली मकर संक्रांती पर्वामध्ये त्यांना महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजच्या वतीने मंगलमय शुभेच्छा. त्यांचा प्रवास हा आनंदमयी व सुखद हो अशी स्वामींकडे आपली प्रार्थना, मंगलमय मागणी.
ओम साईराम. जय साईराम.